रामकृष्ण हरी. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये देवी ब्रह्मचारिणी म्हणजेच देवीचे दुसरे रूप याबद्दल कथा ऐकणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर देवी दुर्गेचे हे दुसरे रूप भक्त आणि सिद्धींचा अनंत काळचे आशीर्वाद देत आहेत. त्यांची उपासना केल्यास तप, यज्ञ, शांतता, पुण्य, आत्मसंयम वाढते. जीवनाच्या कठीण संघर्षातही त्यांचे मन कर्तव्याच्या मार्गापासून दूर जात नाही. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने तिला सर्वत्र परिपूर्णता आणि विजय मिळतो. दुर्गा पूजनाच्या दुसऱ्या दिवशी याच प्रकारची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात विरंगुळलेले असे असते. या चक्रात स्थित मानवाला योगी त्याची कृपा आणि भक्ती प्राप्त करतात. या दिवशी अशा मुलींची पूजा केली जाते ज्यांचे लग्न निश्चित आहे, परंतु अद्याप त्यांचे लग्न झाले नाही. त्यांना त्यांच्या घरी बोलावले जाते आणि जेवल्यानंतर त्यांना अन्न दिले जाते आणि कपडे, भांडी इत्यादी सादर केल्या जातात. प्रत्येक सामान्य माणसासाठी उपासना करण्यायोग्य हा श्लोक सोपा आणि स्पष्ट आहे. आई जगदंबे यांची भक्ती होण्यासाठी नवरात्र उत्सवात दुसऱ्या दिवशी हे स्मरण केले पाहिजे. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आता आपण कथा ऐकूया. देवीचे नाव ब्रह्मचारिणी का पडले हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल. यामागे हे कारण आहे की भगवान शंकरला आपल्या पतीच्या रूपाने मिळवण्यासाठी देवीला घोर तपस्या करावी लागली. या कठीण तपश्चर्येमुळे या देवीचे नाव तपश्चरिणी म्हणजे ब्रह्मचारिणी असे ठेवले गेले. आपल्याला माहीत आहे की मागील जन्मामध्ये या देवीचा जन्म हिमालयातील एक मुलगी म्हणून म्हणजे शैलपुत्री ह्या नावाने झाला आणि नारदजींच्या प्रवचनाखाली भगवान शंकर यांना आपले पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्येमुळे त्यांचे नाव तपश्चरिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे ठेवले गेले. 1000 वर्ष त्याने केवळ फळे आणि फुले खाल्ली आणि 100 वर्षे केवळ जमिनीवर राहून औषधी वनस्पतींवर जगले. काही दिवस कठोर उपोषण करणे आणि खुल्या आकाशाच्या खाली कडक पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा सामना करावा लागला. 3000 वर्षापासून तुटलेली पाने खाऊन भगवान शंकराची पूजा केली गेली. त्यानंतर देवीने कोरडे बिल्वपत्र खाणे देखील सोडले. कित्येक हजार वर्षे देवी विना पाणी न झोपता राहून तपश्चर्या करत राहिली. पान खाल्ल्यामुळे त्या देवीला अपर्णा हे नावही पडले. कठोर तपश्चर्येमुळे देवीचे शरीर पूर्णपणे नष्ट झाले. देवता, ऋषी, सिद्धगण सर्वांनी ब्रह्मचारिणीच्या तपश्चर्येचे अद्भुतपूर्व पुण्यकर्म म्हणून वर्णन केले, स्तुती केली आणि म्हणाली, हे देवी, आजपर्यंत इतके कठोर तपस्या कोणी केली नाही. हे फक्त आपल्याकडून शक्य झाले. तुमची इच्छा पूर्ण होईल आणि भगवान चंद्रमौली शिवशंकर तुम्हाला पत्नी म्हणून स्वीकारतील. आता तपश्चर्या सोडून घरी परत या, तुझे वडील तुला बोलवत आहे. देवी ब्रह्मचारिणीच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्ती होते. दुर्गापूजनाच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या या प्रकारची पूजा केली जाते. या देवीच्या कथेचे सार असे आहे की जीवनाच्या कठीण संघर्षातही मन विचलित होऊ नये. येथेच ही कथा संपते. आता आपण येथेच थांबूयात. ओम दुर्गायै नमः.